पंतप्रधान Narendra मोदींची कोल्हापुरात प्रचारसभा होतीये. धैर्यशील माने आणि संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. तर पंतप्रधान Narendra Modi यांची कोल्हापुरात सभा होणार आहे. धैर्यशील माने आणि संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी कोल्हापुरात पंतप्रधान संबोधित करणार आहेत. पंतप्रधान Narendra मोदींची कोल्हापुरात सभा होते. धैर्यशील माने आणि संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी ही सभा होती आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान Maharashtra त होणार आहे, त्यासाठी पंतप्रधानांची सभा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले, आता तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि त्यासाठी कोल्हापुरात पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होते. या सभेतून पंतप्रधान कोणावर हल्लाबोल करतायत हे पाहावं लागेल. तर महायुतीचे कोल्हापुरात संजय मंडलिक हे उमेदवार आहेत, तर हातकणंगले येथे धैर्यशील माने हे उमेदवार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमरसिंह, पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होती आहे.
कोल्हापूरमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होते जगदीश, ही अतिशय उत्कंठावर्धक आहे, कारण कोल्हापूरमधील जी निवडणूक आहे ती छत्रपती शाहू महाराज विरुद्ध प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यामध्ये होत आहे. पण Narendra Modi हे कोल्हापूरला पाचव्यांदा येत आहेत.
जी.
याच्या आधी दोन वेळा आले होते, त्यावेळी ते मुख्यमंत्री होते गुजरातचे, आणि एकदा पंतप्रधान म्हणजे एकदा पंतप्रधान दोन वेळा असताना आले होते कोल्हापुरात एका खाजगी कार्यक्रमाला आणि एकदा एका लग्नाला आले होते.
जी, मात्र अमर, उद्या आज Narendra Modi यांची सभा होती, मात्र एक दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सभास्थळाची पाहणी केली आहे.
आता कोल्हापुरात पंतप्रधान हा, एकनाथ शिंदे काल रात्रीच आले कोल्हापुरामध्ये आणि 10 वाजता कोल्हापुरामध्ये ते दाखल झाले. त्यांनी सभास्थळाची पाहणी केली, प्रसारमाध्यमांशी चर्चा केली, आढावा घेतला आणि ते निघून गेले. त्यांच्याबरोबर दुपारी ते येतील असा अंदाज आहे. Narendra मोदींची सभा ही कशा प्रकारे होते पाहण्यासाठी सर्व कोल्हापूरवासीय उत्सुक आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील इचलकरंजी आणि हातकणंगले मतदारसंघातील शिवसैनिक आणि भाजपचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. अचानक ठरलेला हा दौरा असल्यामुळे अतिशय उत्कृष्ट नियोजन चालू आहे जगदीश, आणि कोल्हापुरातील प्रत्येक कानाकोपऱ्यावर पोलिसांचा बंदोबस्त, चोख बंदोबस्त आहे जगदीश.
जी, धन्यवाद अमर दिलेल्या माहितीबद्दल.